अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच नव्हतं रे कान्हा,
केसावर भांडी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्या
सोडीला संसार मी धुनेवाले भांडेवाले केसावर फुगे भारी करते बाय बाय. फक्त टाईल टाईल मध्ये काढी नको उडवून देऊ रे. हा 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 ए मूर्ख वेंधळीच आहेस तू. आताच मी पुण्यातल्या महिलेला भेटलो. हा
तुझ्यासाठी सोडिले घरदार.
हनी सिंग.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
हा, भोली सूरत जिनके खोटे काम बड़े और दर्शन छोटे दर्शन छोटे. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल तुझे बाळा. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल तुझे बाळा. एक दोन तीन चार अच्छे हैं हम बारा. गोविंदा आला रे.
गाणं तुम्हालाच म्हणायचंय, डिले फक्त देऊ नका दादा. हो साऊंड दादा, यांच्यासाठी डिले देऊ नका, म्हणजे कोणालाच, मी गायलं तरच डिले द्या. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला या. आई भाऊ, तुम्ही कुठं होते का? कुठं होते हो? पाहिले तुम्हाला बाई.
सुप्याला
विखे पाटलाचे कार्यक्रम इकडं कशाला आले मग?
इथंच राहते.
मग तिकडं कशाला आले ते?
तिकडे मैत्रिणीकडे आले होते, तिकडे आले.
अरे राव, छान केलं. या फक्त वहिनी यांच्या माग या, ह्यांच्या माग उभं राहा, नाही वारं आलं तर माग जातील, धरून ठेवा. हा ना, झोलका बसला वाऱ्याचा. रब ने बनाया जी कर देखता रहो, तू है पागल तू है जोकर तू है दिलबर जानी सबसे. हे बसव ना, ह्यांच्यामुळे माग दोघींना दिसायचं नाही. बस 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 वहिनी, काय अडचण नाही, तुम्ही पण बसा झालेल्या. हा बोला.
देवीचं गाणं कोणतं?
अगं माझी आई, त्या दोघींनी जे म्हणलं ना ते गाणं ओळखलं म्हणायचं, देवीचं गाणं थोडं वेळ म्हणून अंगात आणताना. हा, तुम्हाला वारं भरून देतो, ते माझी जबाबदारी. ते ओळखलं का गाणं? मुळीच मुळीच नव्हतं.
ते गाणं ते नाही जमत मला.
जेवढं येईल तेवढं म्हणा. इकडे. हा
नको बाया. नाही जमत मला गाणं, नाही येत मला गाणं नाही येत.
थांबा बाजूला ये वहिनी. हा
गाणं तुम्ही म्हणा, मी डान्स करते.
नाही, जेव जेवढं येईल तेवढं तुम्ही म्हणा, मी म्हणणारच आहे पुन्हा, पण आधी तुम्ही म्हणा. हा,
ठीक आहे, ते गाणं म्हणा.
ही तुमच्या ओळखीची आहे, मग जेवढं येईल तेवढं म्हणा. हा, इथनं मागं जायला थोडं रस्ता सोडा त्या बाजून. हा म्हणा.
मुळीच नव्हतं रे,
हो नाही हो दादा, माझा माईक हा आहे, चेक करा, ह्याचं वाढवा. साऊंड लय तगडा, मुन्ना बाईचा साऊंड. हॅलो चेक, मॉनिटर खोला. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, आले वना.
भातासारखं रूप. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा,
केसावर भांडी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी तुझ्यासाठी
बसा ना, कोलगेटची जाहिरात लय होते, बसा खाली. हा ते काय खालीच बसून गेल्या. छान गेलं बरं का. या काय बाबा, हे कस काय इकडं
मिस्टर आणि मी आले औरंगाबाद,
कुठनं? हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद नाही म्हणायचं, छत्रपती संभाजीनगर. आणि आपल्या नगरला अहिल्यानगर म्हणायचं, अहमदनगर नाही म्हणायचं, छत्रपती संभाजीनगर म्हणा. हा,
छत्रपती संभाजीनगरहून आलेले.
पण मला शॉक लागले झाले, तुम्ही तिकडं कार्यक्रमाला हे तर कसे उगवलेले लांब आहे ते.
माझ्या मिस्टरांना लय आवडतो तुमचा कार्यक्रम, त्यासाठी खास आलो आम्ही दोघं.
बाई हा, हे छत्रपती संभाजीनगरला दोन वेळा कार्यक्रम होते. ते नेवाशाला पण होते ना हो? ते नागे बाबा कुठं आहे ते, कुठलं गाव आहे नागे बाबा, कुठलं गाव होते?
भेंडा.
हा, भेंड्याला पण होते तुम्ही. बाई पाच सहा महिन्याने गाठ पडला, वहिनी गोरे पडले जरा बरं का. त्यांनी खरंच या तिकडून आलेत कार्यक्रमाला. खरंच एकदा टाळ्या वाजवावं, किती माणसाचं म्हणजे कौतुक करावं. मनापासून धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. Yes yes.
तर लय फॅन आहे तुमचे,
तुमचे मिस्टर फॅन आहेत, आलेत का?
आलेले आहे ना.
काय करतात ते?
अं, गाडी चालवतो पिकअप, पिकअप आहे ना.
तुमचा पिकअप आहे, त्यांना म्हणा मला पिकअप करून घेऊन चला. विषय संपून जाईल, फॅन मध्ये फॅन कार्यक्रम होईल. गाणं कुठलं आहे? छान वाटलं पण. हा बोला. मेरा सौंदर्य का राज लक्स बहुत अच्छा गाणं करत आहे.
कृष्ण
कृष्णाचं आहे. हा म्हणा कृष्णाचं.
त्यासाठी आले,
आईला नगरला केडगावला. हा
त्यासाठी आले वना.
आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात पाहुणे आली, आली माझ्या घरी. बाई मग तुम्ही जिंकले पण होते ते फ्रीज जिंकले, काय ते जिंकले होते संभाजीनगरला?
गिरणी.
पिठाची गिरण. हा, एक वर्ष झालं का त्याला?
हो.
मग आता गिरण चालू आहे का?
हो
घराच्या बाहेर चिठ्ठी लावा, पाच रुपये किलो गहू. मग त्याला काय, एवढी गिरण जिंकले तर म्हणून डोक्यात बसलो फिट आहे. या, कशा आहात आपण? अगदी बरे ना? आम्ही सुद्धा बरे बरे. हा, नाही साऊंडवाले ओरडतात ना, शॉक लागेल, चप्पल नाहीये. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले घर.
थांबा, एकदम सुंदर. या इथे, मला अंदाज आलाच होता. या सुंदर, खूप सुंदर. नाही नाही, अहो डान्स तिकडं होऊ द्या तुमचा, पण तुम्ही जे हे केलं का, हम्म हा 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 खरंच सांगतो. हा, एखादा पुरस्कार असेल तर यांना फेकून मारायचा आहे, यांना यांना आणून द्यायचा आहे गाण्याबद्दल. डान्स करूच नका, भाई ऍक्शन करा. माईक मी पकडतो. हा, नीट आहे का? ध्यान से सुनिये.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना,
मग घरात चालते म्हणलं, आता पत्र्यावर या चाल. हा हा, तुझ्यासाठी
आले वना.
पुढे
एवढंच आहे.
एवढंच येतंय. अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग एवढंच येतंय मला बस. भारत माता की देश, देश स्वतंत्र झाला. Wow, looking so gorgeous.
माझं नाव सांग. सोनाली दीपक कोतकर.
Sonali Deepak Kotkar, कुठं आलात?
इथूनच थेट अर्चना हॉटेल मागून.
अर्चना हॉटेल. येस, मी पंचमीच्या मागून तिथे बघितलं की आता वाचलंय मी बोललो आता. म्हणलं मला काही लागलं तर सांगून टाका, म्हणलं चालत
Ukhane घेते.
नाही ते गाणं आधी हो का.
सर Ukhane.
संसार करता करता केला परमार्थ, संसार करता करता केला परमार्थ.
टिंब टिंबांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ. बरोबर ना? बरोबर.
बरोबर.
मग ते टिंब टिंब राहिले की.
दीपक रावांचं नाव, दीपक रावांचं नाव घेते, म्हणा श्री स्वामी समर्थ.
आणि गाणं कुठलं होतं ते?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
म्हणता का व्हॉट्सअपला पाठवता? म्हणा मग. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिल संसार, तुझ्या
सोडीला संसार मी धुनेवाले भांडेवाले केसावर फुगे भारी करते बाय बाय. फक्त टाईल टाईल मध्ये काढी नको उडवून देऊ रे. हा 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 ए मूर्ख वेंदळीच आहेस तू. आताच मी पुण्यातल्या महिलेला भेटलो. हा
तुझ्यासाठी सोडिले घरदार,
हनी सिंग. वहिनी मी दुपारी एक सूप पिलं होतो आणि एक रोटी खाल्ली होती, सगळी पचली आता. एवढं तर हल्लो मी. हा या बाई, तो तुम्हाला येईल करायला
काय माहिती बघू.
हो ना
Comedy काम करून सुद्धा देत नाही डान्स.
बाई. एवढा डान्स केला, दोन फळ्या चिमल्या माहितीये का? किती तर महापुढं महापुढं झाल्या. तर तो फुटेज घे रे आजूबाजूला. काय झालं आता? ओळखीचे आहेत का? अच्छा हा का, संपर्कात हे होते आपल्या. बरं झालं का मग जमा?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
बाई कसलं भारी केलं. कुणी शिकवलं कुणी शिकवलं तुम्हाला
जमल का? ट्राय मारलं.
हे? ट्राय होत. वा वा वा, कसलं भारी केलं आहे का नाही? या कहो
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
त्याने काय नाही, बाथरूमच्या बेसिंग खालचा नळ बंद केला, वरचा चालू केला. पाणी कुठल्या नळला आलं का नाही? कुठल्या नळात पाणी आलं? आपण राहिलात ना, या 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 पाहू तुम्ही कसं करता. ठोंगळा मंगळा. हा हे दादा लांब ठेवा, केस हल्ली की मला लय राग येतोय. हा
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले रे कान्हा रे, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
धिन्न धिन्न धिन धिन. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची. कसं करावं यांना? जाय का वहिनी, या माऊली. हा, तू डुलकी पहिली बरं ना, उद्या गेल्या गेल्या मला काही सांगतो. ह्या सुद्धा इथल्या नाही आहेत. ह्या तुम्ही कुठल्या आहेत? भेंड्याच्या ना?
नेवासा फाटा.
नेवाशावरनं कार्यक्रमाला आले. इथे कोण पाहुणे आहेत तुमचे?
माझी मावशी आहे माईवाड्यात आणि मग अं, मला कळलं, अं, मी तुमची इन्स्टाला फ- म्हणजे फॅन आहे ना, तर मला तुमचं ते ते हे दिसलं स्टेटस, मग मी त्या स्टेटसवर इथपर्यंत आले. खूप दिवस झालं मी कार्यक्रम अटेंड नाही केला, मला खूप इच्छा झाली, मग मी Enjoye करायसाठी आले. मग ते माझं नशीब राहिलं, माझं लक म्हणजे नंबर येऊ अथवा नाही येऊ, पण मला Enjoye करायचं, त्यासाठी मी इथपर्यंत आले.
टाळ्या वाजवा, आपल्याकडे पाहुणे म्हणून आले म्हणजे नाही का. त्या एक झाल्या, अजून दोघे, अजून एक कोणतरी होतं. मग मगाशी मला मेसेज, मी ते भाऊ मला भेटायला त्यांना भूषण दादा, मी त्यांना मेसेजवर सांगितलं, मला कमीत कमी नऊ ते दहा मेसेज आलेला आजूबाजूने. राहता किती लांब, राहत्यावरनं पण दोन लेडीज आलेत बघा, त्यांचा पण मेसेज आला, मी कार्यक्रमाला आलोय बघण्यासाठी. ताई तुमचं पण स्वागत आहे. एवढं लांबून राहता म्हणजे भरपूर दूर आहे ना इथून. किती लांब आहे इथून राहता?
नाही माहिती मला.
मग कशाला जगता हो? तिकडंच आहे म्हणले ते शनी शिंगणापूरच्या पुढे गेल्यावर. हा म्हणा गाणं.
मुळीच नव्हतं रे,
हे थांब रे. अरे श्याम, तुझ्या किशन मध्ये थांब थांब म्हणू नको काही सुद्धा, वाजवूच नको. या वहिनी या या इकडे या आणि फॉलो करा. फक्त ऐका हा दोन पब्लिकशिप मला पॉइंटच पाहिजे तर क्लिअर सगळे शेवटपर्यंतचे. हा बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बना.
भोली सूरत जिनके खोटे, नाम बड़े और दर्शन छोटे, दर्शन छोटे. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल तुझे बाळा. गोविंदा आया रे आला, जरा मटकी संभाल तुझे बाळा. एक दोन तीन चार, अच्छे है तू दोबारा. गोविंदा आला रे आला, मटकी संभाल तुझे बाळा.
मिरवणूकसाठी.
आता मिरवणूक केली, उशीर केला यायला तुम्ही, त्यात सोडलं असतं त्यांना. वहिनीकडे तुम्हाला एक भाऊजी म्हणून सल्ला देतो, देऊ?
हो द्या.
ते काय करतात?
ते इलेक्ट्रिकल इंजिनियर.
इंजिनियर आहेत ते. नवरा बायको रोज मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले. लाईट पूर्ण ठेव. ए
तुझ्यासाठी आले वनात,
दिसू दे ना. ए मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात,
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
वना इथं टाचणी टोचली तुम्हाला. हा अहो कुणी भारी केला तुम्ही सांगायचं. ह्यांना पैसे हे भाऊ घे शूट मोबाईलला, मी मध्ये उभा राहतो. वा हा रे. माझ्या बाळाच करू नका हाल, त्याच वढू नका गोर गोर गाल. माझ्या बाळाच करू नका हाल, त्याच वढू नका गोर गोर गाल.
त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदराने पलवा ग,
ओ, ओ, सगळे हात. ए, रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते, रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, कान्हा खायला देते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी
घेऊन येते.
टाळ्या वाजव ह्याच्यासाठी सुद्धा. ह्या दोघींना दोन.